ममताताई नमस्ते. आज भाऊबीज निमित्त इथं सकाळपासून खूप वेगवेगळे प्रोग्राम आहेत आपण पाहतोय आणि आता तुम्ही इथे आलात, सर्व मुलांच्या चेहऱ्यावर एवढं हसू आलं, तुम्ही आल्याचं समाधान मुलांना की तुम्ही त्यांना आज भेट दिली. काय काय उपक्रम आपले आजच्या दिवशी असतात दरवर्षी?
नमस्कार, मी ममता सिंधुताई सपकाळ, पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांची कन्या. गेली 31 वर्ष आपला हा उपक्रम सुरू आहे. म्हणजे समता मूर्ती प्रतिष्ठान, आदरणीय कदम सर, आपण स्वतः सुजाता मॅम, गेली 31 वर्ष आपण दिवाळीचा फराळ भाऊबीजेला येऊन इथे मुलांमध्ये त्याचं वाटप करताय. म्हणजे कुणी येवो ना येवो, तुम्ही नक्की येताय. आणि मला आठवते की आई या उपक्रमाला कायम हजर असायची. म्हणजे बाकीचे 4 दिवस जरी वगळता आले तरी हा दिवस तिने कधी वगळला नाही. तुमचे खूप खूप आभार. ही एक अशी कृती आहे किंवा हा एक असा उपक्रम आहे की जो आजपर्यंत खंड पावला नाही. आता एक विचार पुढे येतोय की याला गरिबांची दिवाळी नको म्हणायला, याला आपण ममतेची दिवाळी म्हणूया किंवा मायेची दिवाळी म्हणूया. निश्चितच त्याही विचाराचं स्वागत आहे.
खूप छान विचार ताई, खूप छान.
दिवाळी हो, दिवाळी आहे आणि तो प्रत्येकाचा सण आहे, लहान मुलापासून.
अजून पुण्याहून काही व्यापारी येतात, कुणी काय कसे म्हणजे कशा पद्धतीने मदत?
येस, एक्झॅक्टली. आज आमचे मंगला ताटेभाई आलेले आहेत. त्यांचंही गेल्या कित्येक वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. मुलांसोबत फटाके फोडणं, मुलांसोबत पावभाजी किंवा पाणीपुरी किंवा हे सगळे नाश्त्याचे पदार्थ, नंतर जेवणाचे पदार्थ, असं सगळं खूप आज दिवसभर नुसती रेलचेल असते.
वा,
आम्ही सगळे विसरून गेलेलो असतो की आमच्या परीक्षा आहेत का, आमच्या परीक्षा संपल्या का, आमची शाळा सुरू होणार आहे.
आनंदी दिवाळी.
सगळ्या रुटीनला बाजूला ठेवून देतो आणि आजचा दिवस आम्ही साजरा करत असतो. सो तुमच्या सगळ्यांचे आभार, कारण तुमच्या सगळ्यांचे हात आमच्या परिवाराच्या सोबत आहेत म्हणून आम्ही हा जगन्नाथाचा रथ पुढे नेतो आहोत. असेच कायम सोबत असा, कारण आम्हाला ते बळ हवं आहे. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा, संपूर्ण माई परिवाराला शुभेच्छा. Thank you so much.
धन्यवाद ताई.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अर्चना सौरभ भैरवकर. मी माझ्या कुटुंबियांच्या वतीने व माझ्या वतीने तसेच आमच्या लेक्सकार्ट लीगल सर्व्हिसेसच्या वतीने संवाद आपला या यूट्यूब चॅनेलच्या सर्व प्रेक्षकांना तसेच सर्व पुरंदरवासी व सासवडकरांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते. ही दीपावली आपल्यासाठी सुखमयी, आरोग्यमयी व भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार, संचालिका सौ वनिता अजय भापकर, सिद्धेश्वर अमृततुल्य यूट्यूब चॅनेलतर्फे माझ्या परिवारातर्फे व सर्व मित्रमंडळींतर्फे सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
त्यांना मी रमेश वामनराव जगताप, काळ भैरवनाथ ट्रस्ट अध्यक्ष, सर्व भाविकांना, ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
जगताप, सासवड गाव पाटील. दिवाळीच्या सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. आनंदी, सुख समृद्धी भरभराटी जाऊ. काळभैरवनाथ ट्रस्ट वतीने मी सर्व गाव ग्रामस्थाच्या वतीने सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज सर्वांना भैरवनाथ मंदिरासमोर सर्व ग्रामस्थांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आनंददायी जावो ही नाथसाहेब चरणी प्रार्थना. आणि सर्व भाविक भक्तांना विनंती की आज 56 भोग अन्नकोटाचा भोग लावलेला आहे, भैरवनाथ चरणी प्रसाद लावलेला आहे, तरी सर्व भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
भैरवनाथाच्या चरणी सगळ्यांना आशीर्वाद मिळतो आणि आज 56 भोगाचा जो कार्यक्रम गावकऱ्यांनी ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आपण जर सर्वजण सहभागी झाला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो, बोला.
श्री काळभैरवनाथ मंदिर, श्री क्षेत्र सासवड या ठिकाणी या वर्षी पहिल्यांदाच दिवाळी पाडव्यानिमित्त 56 भोग हा कार्यक्रम, म्हणजे मिठाईचा देवाला नैवेद्य महाप्रसाद असा कार्यक्रम ठेवलेला आहे.
56 भोग ही काय संकल्पना काय नेमकी?
संकल्पना ही मिठाईच्या स्वरूपातून आहे आणि देवाला दिवाळी
किती प्रकारची मिठाई अर्पण केली देवाला?
56
56 प्रकारचे. अरे वा.
या असे अर्पण केलेली आहे आणि सर्व विश्वस्त ग्रामस्थांच्या वतीनं हा कार्यक्रम आहे आणि आता तो पार पडलेला आहे. सर्वांना दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
आज दीपावली पाडव्यानिमित्त काळभैरवनाथ चरणी 56 पदार्थांचा भोग अन्नकोटचा नैवेद्याचा महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. तरी ही दीपावली ग्रामस्थांना सुख समृद्धीची आणि भरभराटीची जावो अशी मी काळभैरवनाथ चरणी प्रार्थना करतो.
हा पहिल्यांदाच उपक्रम होता का?
पहिलं पहिलंच वर्ष आहे, याच वर्षी सुरू केलं.
पहिलेच वर्ष होतं का? मग आता हे दरवर्षी असणार का?
हो हो, दरवर्षी.
दरवर्षी.
उपाध्यक्ष.
नमस्कार. अध्यक्ष झाले, उपाध्यक्ष बोला. नमस्कार. आणि तुमचा परिचय द्या आमच्या सर्व प्रेक्षकांना. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
परिचय मी पांडुरंग मंगळे, काळभैरवनाथ ट्रस्टचा उपाध्यक्ष. काळभैरवनाथ चरणी सर्वांना शुभेच्छा.
छान.
दीपावली.
माझे नाव दीपक त्रिंबक जगताप. मी श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेमध्ये क्लार्क या पदावर कार्यरत असून आपल्या सर्व बांधवांना दिवाळीनिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा.
नमस्कार संजय दादा.
नमस्कार. दिवाळीच्या निमित्त आज सर्वांना आमच्या काटकर कुटुंबाच्या वतीने, पुरंदर कला मंचाच्या वतीने, सासवड सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आणि ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या अध्यक्ष या नात्याने सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
मी विठ्ठल महादेव शिंदे, काळभैरवनाथ मंदिर ट्रस्टचा सचिव. दीपावलीच्या सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधू यांना ही दीपावली सुख समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची जावो ही भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो. यांना भैरवनाथ, काळभैरवनाथाला 56 पदार्थांचा भोग चढवलेला आहे.
मिठाईचे प्रकार.
मिठाई, 56 पदार्थांची मिठाई वेगळ्या वेगळ्या, तरी त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि दरवर्षी इथून पुढे असंच चालू ठेवावं ही काळभैरवचरणी प्रार्थना.